भारतीय संविधान दिन धुळ्यात भाई नगराळे यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा. धुळे महानगरपालिका, दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आणि जय भारत शैक्षणिक संस्था संचलित शहरी उपजीविका केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सन्माननीय भाई नगराळे, सेवानिवृत्त I A S अधिकारी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भाई नगराळे यांनी संविधान दिनाच्या महत्त्वावर सखोल मार्गदर्शन करत संविधान दिन साजरा करण्यामागील ऐतिहासिक आणि सामाजिक कारणे स्पष्ट केली. त्यांनी आपल्या मंत्रालयीन कार्यकाळातील अनुभव आणि संविधान दिन राष्ट्रीय स्तरावर साजरा करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान संविधान उद्देशिकेचे वाचन श्वेता वाकडे यांनी केले. संविधानाच्या मूलभूत तत्वांवर चर्चा करत संविधान पुस्तकांचे पाच हजार प्रतीचे वितरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. या कार्यक्रमाला विद्याताई तायडे, माजी प्राचार्य बी बी महाजन, उपशिक्षण अधिकारी सिद्धार्थ नगराडे, किशोर वाकडे, अनिल दामोदर, भारती शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र वाकडे यांनी केले.